नमस्कार मित्र हो, रामकृष्ण हरी. श्री हरिकीर्तन प्रबोधिनीच्या या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत आपलं पुन्हा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक चांगली संकल्पना शिकणार आहोत, जी संकल्पना आपल्याला अनेक अभंगाचं विवरण करताना, त्याच्यावरती निरूपण करताना आपल्याला अत्यंत उपयोगी पडणार आहे. तर मित्रांनो, वेळ न दवडता आपण संकल्पनेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ती संकल्पना आहे भगवंत. मित्रांनो, आपल्या उपनिषदात असं सांगितलेलं आहे, सर्वं खल्विदं ब्रह्मास्मी नेह नानास्ति किंचन. सर्वं खल्विदं ब्रह्मास्मी नेह नानास्ति किंचन. म्हणजे काय, तर संपूर्ण विश्व ब्रह्ममय आहे आणि अखिल ब्रह्मांडात ब्रह्माशिवाय अन्य कोणतीही दुसरी वस्तू नाही. अखिल विश्व हे ब्रह्ममय आहे आणि संपूर्ण ब्रह्मांडात ब्रह्माशिवाय अन्य वस्तू नाही. तर वस्तू, आपण ज्याला वस्तू असं संबोधू शकतो, अशी वस्तू अखिल ब्रह्मांडात केवळ ब्रह्महीच आहे. मग आपण त्यांना काय म्हणतो, म्हणजे त्याची ब्रह्माची अन्य नाव सुद्धा आहे. आपण काय म्हणतो? परमात्मा. आपण काय म्हणतो? परमानंद. आपण काय म्हणतो? परमेश्वर.
आपण काय म्हणतो? परब्रह्म. म्हणजे बघा, आपण एकाच ब्रह्माला कोणकोणत्या नावाने संबोधतो ते पहा. परमात्मा, परमानंद, परमेश्वर, परब्रह्म. त्याचबरोबर आपण त्याला म्हणतो ईश्वर, आपण त्याला म्हणतो देव, आपण त्याला म्हणतो दैवत. अशा रीतीने एकाच परमानंदाला, एकाच परमेश्वराला, एकाच परमात्म्याला आपण वेगवेगळ्या नावाने जरी संबोधित असलो तरी ती असते वस्तू. आता माऊलींना अपेक्षित असा भगवंत नेमका कोणता आहे? माऊलींना अपेक्षित असलेला भगवंत नेमका कोणता आहे? याचं उत्तर माऊलींनीच दिलेलं आहे. कुठे दिलेलं आहे? तर ज्ञानेश्वरीच्या अगदी पहिल्या ओवीत, ज्ञानेश्वरीत पहिल्या ओवीत, या पहिल्या ओवीमध्ये माऊली काय म्हणतात बघा. ओम नमोजी आध्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. काय म्हणतात? आत्मरूपा. आणि असं म्हणल्यानंतर ते पुढे त्याला काय जोडतात? आत्मरूपा देवा तूची गणेशू, देवा तूची गणेशू. आता यात गंमत पहा, ज्या ठिकाणी आत्मरूपा म्हटलेलं आहे त्यावरून आपल्याला निर्गुण, निराकार आणि अव्यक्त अशा भगवंताचा बोध होतो. आत्मरूपा. आणि ज्या ठिकाणी गणेश म्हटलेलं आहे देवाला, त्याच ठिकाणी आपल्याला सगुण परब्रह्माचा साक्षात्कार होतो. म्हणजे द्वे वाव ब्रह्मणा रूपम मूर्तम चैव अमूर्तम च. म्हणजे मूर्त पण आहे आणि अमूर्त पण आहे. म्हणजे माऊलींना मूर्त आणि अमूर्त त्याचप्रमाणे सगुण आणि निर्गुण अशा दोन्ही प्रकारचं ब्रह्म, दोन्ही प्रकारचा भगवंत या ठिकाणी अभिप्रेत आहे. आणि असाच भगवंत आपल्याला श्रीहरिपाठामध्ये देखील अपेक्षित आहे आणि त्याच्यातून सांगितलेलं आहे. यामुळे आपल्या श्रीहरिपाठात दोन्ही प्रकारचं विवेचन आहे. पहा बरं, आपल्याला हरिपाठामध्ये हरी या नावाने सुरुवात होते, तर हे हरी अशा नामाचा उच्चार असलेले या श्री हरिपाठामध्ये किती अभंग चरण आहे? तर या ठिकाणी एकाच चरणात दोनदा हरी आलं, तीनदा हरी आलं, तर आपण तसं मोजलेलं नाही आहे. हरी हा शब्द असलेले असे 41 अभंग चरण आहेत, 41. आणि त्याचप्रमाणे राम आणि कृष्ण असा उच्चार एकत्र असलेले राम कृष्ण 12 अभंग चरण आहेत, 12. म्हणजे हरी 41 अभंग चरणातून आपल्याला समोर येतो, रामकृष्ण 12 अभंग चरणातून आपल्या समोर येतो. आणि त्याचबरोबर राम, कृष्ण आणि नारायण ही जी भगवंताची नावं आहेत, ही नावं आपल्याला प्रत्येकी 3-3 अभंग चरणातून समोर येतात. 3 अभंग चरणात आपल्याला राम भेटतो, 3 अभंग चरणात कृष्ण भेटतो आणि 3 अभंग चरणात आपल्याला नारायण. आता या ठिकाणी एक गमतीची गोष्ट आहे की भगवान रामाचा परोक्षपणाने उल्लेख केलेला आहे. परोक्ष म्हणजे काय की अप्रत्यक्ष. त्या चरणामध्ये राम असं म्हटलेलं नाहीये, परंतु रामायणाच्या कर्त्याचा उल्लेख असल्यामुळे ते नाव कोणतं आहे ते आपण जाणून घेऊ शकतो. चाणाक्ष श्रोत्यांच्या जर ते लक्षात आलं असेल तर मी त्यांना विनंती करेन की या व्हिडिओच्या खालती कॉमेंट आहे ना, तिथे कॉमेंट करून ते अभंगचरण आपण कृपया लिहावे. काही ठिकाणी काय म्हणतात ते श्रीपती, काही ठिकाणी म्हणतात श्रीपती, तर काही ठिकाणी म्हणतात गोविंद. हा, तर एखाद्या ठिकाणी म्हणतात ते लक्ष्मी वल्लभ, लक्ष्मी वल्लभ. तर एका ठिकाणी ते काय म्हणतात लक्ष्मी वल्लभ, याच्याच जोडीने ते म्हणतात अनंत.
हा, तर काही ठिकाणी ते म्हणतात विष्णू, बघा हा, आणि काही ठिकाणी म्हणतात ते द्वारकेचा राणा, द्वारकेचा राणा, राणा. आणि काही ठिकाणी म्हणतात केशवराज. बरोबर आहे की नाही? तर भगवंताचीच अशी विविध नावं त्यांनी घेतलेली आहे. हा, श्रीपती कुठे म्हणतात? तर अभंग क्रमांक हरिपाठाचा 8वा आणि पहिल्या चरणात श्रीपतीचा उल्लेख आहे. आपल्याला तो अभंग चरण मिळालं तर कृपया या ठिकाणी आपण कॉमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. म्हणजे बघा, श्रीपती अभंग क्रमांक 8 पहिलं चरण, गोविंद 26 क्रमांक दुसरं चरण, लक्ष्मी वल्लभ 22 क्रमांक पहिलं चरण, अनंत 2 क्रमांकाचा अभंग दुसरं चरण, विष्णू 9 क्रमांक पहिलं चरण, द्वारकेचा राणा पहिला अभंग चौथा चरण आणि केशवराज 13वा अभंग दुसरं चरण. मित्रांनो, आपल्याला हे चरण जर माहीत असतील तर कृपया खाली कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या बाकीच्या श्रोत्यांच्या माहितीसाठी द्या. कारण काय आहे की व्हिडिओ थोड्या वेळात आटपावा लागतो, जरा तुमचं सहकार्य पण कृपया अपेक्षित आहे. तर अशा रीतीने आपण आता जे पाहिलेलं आहे म्हणजे हरी असो, रामकृष्ण असो, रामकृष्ण, नारायण, श्रीपती, गोविंद, लक्ष्मी वल्लभ, अनंत, विष्णू, द्वारकाधीश आणि केशवराज, तर हे संपूर्ण आपल्याला सगुण अशा भगवंताकडे निर्देश करतात. बरोबर की नाही? राम म्हणल्यानंतर आपल्या पुढे कोदंडधारी भगवान रामचंद्र उभे राहतात, कृष्ण म्हणल्यानंतर द्वारकाधीश श्रीकृष्ण उभे राहतात, नारायण म्हणल्यानंतर श्री सागरात शयन केलेले भगवान विष्णू आपल्या समोर उभे राहतात. तर अशा रीतीने आपण या सगुण भगवंताचा विचार केल्यानंतर आपण जरा अव्यक्त ज्याला म्हणतात आहेत, निर्गुण निराकार आणि अव्यक्त असलेल्या या भगवंताचा आपण स्वरूप वर्णन पाहूया आणि ते आपल्याला हरिपाठातच सापडतं. तर त्याची आहेत 5 सूत्रे. हरिपाठ हा 5 सूत्रे, 5 अभंग चरणामध्ये आपल्याला हा निर्गुण निराकार परमात्मा सापडतो. <laughs> तर अभंग क्रमांक 2, 6, 7, 15 आणि 16 याच्यामध्ये आपल्याला अव्यक्त भगवंताचं वर्णन आढळतं. निर्गुण, निराकार आणि अव्यक्त. माऊली सांगतात की हरी कसा आहे तर घन आणि दाट.
म्हणजे हरी हा घन आहे, याचा अर्थ तो ठिसूळ आहे का? ठिसूळ म्हणजे सच्छिद्र. हा, तो सर्वत्र नसतो, मध्ये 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 त्याला छिद्र असतात, हा, आणि त्यात वायू असतो. तर तो घन पण आहे आणि तो दाट पण आहे. म्हणजे तो विरळ आहे का? विरळ अवस्थेचं पण तेच वर्णन आहे की ते सर्वत्र नसतं म्हणून ते विरळ असतं. त्याच्यामुळे घन दाट असा शब्द वापरून रिता ठाव नाही दाखवलेला आहे. ज्ञानदेव म्हणे हरिया वैकुंठ भरला घन दाट हरी दिसे. आता अभंग क्रमांक 6 त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की जनी वनी आणि आत्मतत्वी हा भगवंत भरलेला आहे. म्हणजे जनी पण आहे म्हणजे लोकांच्यात आहे, वनी म्हणजे काय तर जंगलात आहे, बरोबर की नाही? जिथे जन नसतात तिकडे वन असतं, जुन्या काळची गोष्ट आहे ती. जनी वनी हे आत्मतत्वी. हा, ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी हरी दिसे जनी वनी आत्मतत्वी. आणि आता अभंग क्रमांक 7 की सर्व ठिकाणी सर्व प्राणी मात्रांमध्ये हा भगवंत भरलेला आहे. म्हणजे काय की ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निदान सर्वाघटी पूर्ण, सर्वाघटी पूर्ण एक नांदे, सर्वाघटी पूर्ण एक नांदे. येथे पूर्ण हा शब्द आहे, अपूर्ण नाही. हा भगवंत पूर्ण आहे आणि तो इतका पूर्ण आहे की त्याच्यामध्ये आपण काही मिळवलं किंवा त्याच्यातून काही काढलं तरी पूर्ण शिल्लक राहतं, तो कधीच अपूर्ण नसतो. आणि म्हणून म्हणलेलं आहे की सर्वाघटी पूर्ण एक नांदे, तो एकटाच आहे पण सर्व ठिकाणी नांदतो आहे. आणि 15वा जो आहे त्याच्यात पण हेच सांगितलेलं आहे की तो सर्वाघटी आहे. सर्वाघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्त्ररश्मी, सूर्य किरण. त्यास भगवान सूर्याला सहस्त्र रश्मी म्हणतात. रश्मी म्हणजे भगवान सूर्याची किरण. तर सूर्य हा जरी एक असला त्याची किरण जी हजारो किरण आहे, किरण हजारो आहेत. त्याच्यामुळे भगवंत जरी एक असला तर संपूर्ण जी भूतसृष्टी आहे ती संपूर्ण भूतसृष्टी हा एकच भगवंत नटलेला आहे. आणि 16वा म्हणजे काय की ज्ञानदेवा नाम रामकृष्ण ठसा, तेने दस दिशा, दश दिशा, दश दिशा आत्माराम. परत आत्माराम आला बघा. दश दिशा आत्मा राम, आत्माराम, तेने दश दिशा आत्माराम. दश दिशा म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आपल्या मुख्य म्हणजे चार दिशा आहेत, वरती उत्तर दिशा धरली तर, आणि त्याच्याच बरोबर चार ज्या आहेत त्या उपदिशा आहेत, बरोबर की नाही? अशा रीतीने अष्टदिशा झाल्या. पण त्याचबरोबर ह्या भूमीवरच्या दिशा झाल्या, पृथ्वीवरच्या, एक वरची दिशा असते आणि दुसरी खालची. अध आणि अध म्हणजे खालती आणि ऊर्ध्व म्हणजे वरची, बरोबर की नाही? अशा दोन्ही दिशा म्हणजे एकूण झाल्या 10 दिशा. या 10 दिशांना हा आत्माराम हा भगवंत वास्तव्य करून आहे. खरं म्हणजे हे नुसतं सांगायचं नव्हतं, तर याच्यावरती आपल्याला विवेचन पण करायचं आहे. तर मित्रांनो, मला आपल्याला एकच प्रार्थना करायची आहे की आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया याला लाईक करा आणि आपली जर मित्र अशाच प्रकारची अशाच स्वभावाची असतील, म्हणतात की नाही, समानशील व्यसनेषु सख्यम, तर आपली मित्र जर अशीच भावना ठेवणारे असतील तर त्या मित्रमंडळाने देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे या परमार्थाच्या विचाराचा अधिकाधिक प्रसार होईल, प्रचार होईल. मित्रांनो, अजून एक महत्वाची गोष्ट आपणास सांगतो. <clears throat> ती महत्वाची गोष्ट अशी आहे की आता आपण थोडक्यामध्ये हे सगळं बघितलेलं आहे आणि याच्यावरती आपल्याला विवेचन आणि निरूपण करता येतं. तर हे विवेचन आणि निरूपण कसं करावं हे आपण कुठे शिकतो, तर आपल्या श्री हरिकीर्तन प्रबोधिनीच्या ऑनलाईन पद्धतीने जो क्लास होतो त्या आपल्या ऑनलाईन क्लासमध्ये आपण हे शिकतो. पण क्लास ठराविक वेळेला असतो, बरोबर आहे. मग आपल्याला काय करायला लागेल की जर समजा कोणाला वेळ मिळत नसेल तर आम्ही त्याच्यासाठी फॅसिलिटी केलेली आहे. मग ती फॅसिलिटी तुम्ही घेण्यासाठी तुम्हाला आमचं चॅनल करावं लागेल सबस्क्राईब, बरोबर का नाही? सबस्क्राईब. तर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं की तुम्हाला खालती दिसेल जॉईन बटन, आणि जॉईन बटन म्हणजे काय, तर तुम्ही आमच्या चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. <clears throat> म्हणजेच काय, तुम्ही आमच्या चॅनलचे सदस्य होऊ शकता. सदस्यता तीन प्रकारची आहे. एक म्हणजे रुपये 89 भरून, 2 रुपये 199 भरून आणि 3 रुपये 299 भरून. याला म्हणतो आपण हितचिंतक, याला म्हणतो समर्थक आणि याला म्हणतो आपण शुभचिंतक. तर हे जे निरूपणाचे आणि संपूर्ण कीर्तनाचा अभ्यासक्रम शिकवणारे आपले जे व्हिडिओ आहेत या तिसऱ्या लेवलच्या मेंबरशिपमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. कुठलं? शुभचिंतक. तर त्याच्यामुळे ज्याला कुणाला इच्छा आहे त्यांनी वेळ न दवडता या ठिकाणी तिसऱ्या लेवलची मेंबरशिप आपण घेऊ शकता. आणि जाता जाता सर्वात महत्वाचं की आपण वरती सगुण परमेश्वराचं वर्णन पाहिलं तर त्याच्यामध्ये आपण भक्तांची देखील उदाहरणं देऊ शकतो. ती उदाहरणं कुठले ते जर जाता जाता पाहूया आपण आणि मग रामकृष्ण हरी म्हणून थांबूया. ती उदाहरणं कुठली आहेत तर फार महत्वाची उदाहरणं आहेत. पहिलं उदाहरण आहे पांडव, बरोबर की नाही? म्हणजे दाखले पण आहेत बघा, माऊलींनी इतका सुंदर हरिपाठ लिहिलाय की त्यात दाखले पण दिलेले आहेत की पांडवाच्या घरी द्वारकाधीश भगवंत नांदत होते, म्हणजे सगुण गोष्ट आहे. ते भक्ताकडे भगवंत कसा येतो बघा. दुसरा जो भक्त आहे तो आहे प्रल्हाद. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला आणि उद्धवा लाधला कृष्णदाता. आणि तिसरा जो आहे तो आहे उद्धव, बरोबर की नाही? म्हणजे भक्तांनी जर भगवंताची आराधना केली तर भगवंत त्याला कसा पावतो ते आपल्याला या उदाहरणातून कळतं, बरोबर आहे. आणि आपण ही भगवंत ही एकच संकल्पना आपण जर नीट नीट आणि व्यवस्थित चांगली जर पाठ केली तर मी तुम्हाला सांगतो ही संकल्पना हरिपाठाचे अभंग आहेत एकूण 27, तर त्यापैकी 22 अभंगांवरती निरूपण करताना आपल्याला भगवंत ही संकल्पना येते महाराज, आणि आपण ती विश्लेषण करू शकतो. हे थोडक्यात आपल्या लक्षात आलं असेल असं मी गृहीत धरतो आणि या ठिकाणी थांबतो. आपल्याला जर या संकल्पना सविस्तरपणे जाणून घेण्याच्या असतील आणि आपल्याला कीर्तनकार व्हायचं असेल तर आपलं श्री हरिकीर्तन प्रबोधिनीमध्ये स्वागत आहे. आपण आम्हाला फोन करू शकता आणि आमच्या या श्री हरिकीर्तन प्रबोधिनीमध्ये प्रवेश सुद्धा घेऊ शकता आणि चांगले कीर्तनकार बनून आपलं भविष्य घडू शकता. त्याचबरोबर देव, देश आणि धर्म यांची सेवा करू शकता आणि देशाचंही भविष्य घडू शकता. रामकृष्ण हरी.